नमस्कार, मी GavchaGuruji बोलतोय त्या लेकरांसाठी जे स्वप्न पूर्ण करायला झगडतायत आणि ज्यांच्या मागं अजूनही आई वडिलांची तळमळ उभी आहे. एका छोट्याशा गावातून जिल्हा परिषद शाळेमधून शिकलेला एक विद्यार्थी आज केंद्र सरकारच्या CDAC या नामवंत संस्थेमध्ये क्लास वनचा शास्त्रज्ञ म्हणून कार्यरत आहे. होय, मी बोलतोय माझा मित्र Om Jadhav विषयी. ओम, तुझं GavchaGuruji या इंस्टाग्राम पेजवर खूप खूप स्वागत आहे. जिल्हा परिषद शाळा ते केंद्र सरकारची CDAC ही नामवंत संस्था, इथपर्यंतचा प्रवास तुझा कसा सुरू झाला?
अ, नमस्कार मित्रांनो. <clears throat> अ, माझं प्राथमिक शिक्षण तुमच्यासारखंच अ, जिल्हा परिषद हायस्कूल अ, वाघी येथे झालं. त्यानंतर मी अ, अकरावी बारावी यशवंत कॉलेज नांदेड येथे पूर्ण झालं. आपसुकच अ, बारावीमध्ये माझा मॅथमॅटिक्स ग्रुप असल्यामुळे मी इंजिनिअरिंगकडे वळलो. S G G S college Nanded येथे माझं इंजिनिअरिंग पूर्ण केल्यानंतर गेट नावाच्या एक्झामच्या माध्यमातून माझं उच्च शिक्षणासाठी I I T Delhi येथे सिलेक्शन झालं. एम टेक करत असतानाच मी वेगवेगळे एक्झाम देत होतो. त्याच माध्यमातून Ministry of Electronics and Information टेक्नॉलॉजीच्या अंतर्गत काही टेक्निकल पोझिशनसाठी क्लास वन शास्त्रज्ञ या पोझिशनसाठी जागा निघाल्या होत्या आणि मी त्या अ, जागेसाठी फॉर्म भरला. त्या संपूर्ण प्रोसेसमधून गेलो, रिटन एक्झाम प्लस इंटरव्ह्यू आणि माझं CDAC या संस्थेमध्ये शास्त्रज्ञ म्हणून नियुक्ती झाली. मागचे काही वर्ष, अ, सात ते आठ वर्ष मी त्या संस्थेमध्ये वेगवेगळ्या पदांवरती अ, अ, शास्त्रज्ञ या या ग्रेडमध्ये काम करतोय, वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सवरती काम करतोय आणि त्या माध्यमातूनच अ, अ, मला एक संधी मिळते देशासाठी काम करण्याचं, देशातल्या शास्त्रज्ञ प्लस विद्यार्थी प्लस प्रोफेसर यांना सर्व्हिस देण्याचं काम अ, करतोय अ, आणि त्याच माध्यमातून अ, देशाची सेवा करतोय.
ओम, तुझा प्रवास ऐकून खरंच मन भरून आलं. ज्याच्याकडे पाय नाही त्याने आकाश गाठलं, हीच तर खरी गावच्या लेकरांसाठी प्रेरणा आहे. आज ओम सोबत मनसोक्त गप्पा मारलेल्या आहेत. हा पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी GavchaGuruji या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तिथे जाऊन हा व्हिडिओ पहा. तर चला तर मग शिकत राहू, प्रयत्न करत राहू आणि गावातूनच प्रेरणा देत राहू. धन्यवाद.